प्राण्यांची हत्या करणं पाप आहे की पुण्य आहे? पुण्य आहे म्हणते बघ. हे बाय, पुण्यही आहे ना पापही आहे असं म्हणते बा. म्हणूनच ती रोज मच्छर मारते, इकडून मच्छर बसला चावला. प्राण हत्या हे पापातच जमा होत. प्राणी लहान असो की मोठा असो, म्हणून प्राण हत्या करायची नाही. एका मच्छरला जर मारलं तर पाचशे वेळा आपल्याला पुन्हा मच्छर म्हणून जन्म घ्यावा लागतो. एका उला जरी तुम्ही मारलं ना, डोक्यातली एक लिकट जरी मारलं असं तुमचं समाधान होत नाही. नखावर घेता आणि टचकन आवाज येईपर्यंत मारत राहताय. किती दया आहे बा मच्छर आपल्या ते उवाच्या लिकटाविषयी. एका ऊची हत्या केली तरी पाचशे वेळा ऊ म्हणून जन्म घ्यावा लागेल. नाही आता मारले तर मारले, आता नाही मारायचे. एखाद्या मच्छरला जरी मारलं ना तर पाचशे वेळा मच्छर म्हणून पुन्हा जन्म घ्यावा लागतो. तो निसर्गाचा नियम आहे. चोरी करणं पापात जमा होते की पुण्यात जमा होते? पण चोरी लहानातली लहान असेल तरी चोरी करायची नाही, ते पापात जमा होते. जो चोरी करत असेल ना त्याचं काही खरं नाही. ते तिर्यक योनीमध्ये जन्म होतो, कुत्रे मांजर हे काही खरं नाही. त्यामुळे हा मनुष्य जन्म आपण पुण्यकर्म केला म्हणून हा प्राप्त झाला. म्हणून चौर्य कर्म करायचं नाही, ते पाप कर्मात जमा होते. व्यभिचार कर्म करायचं नाही म्हणतायत. म्हणजे व्यभिचार म्हणजे परनारी परपुरुष गमन करणं, यापासून दूर राहायचं. नवरा बायकोनी एकनिष्ठ राहायचं, इकडे तिकडे भटकायचं नाही. जो भटकेल न गेला त्याचा जन्म पुन्हा छक्का म्हणून झाला समजायचा. ते निसर्गाचा नियमच तसा आहे. जे जे छक्के दिसतात ना ते समजून जायचं, हे इकडे तिकडे भटकणारे प्राणी आहेत म्हणून ते छक्के म्हणतात. हे खरं कारण आहे. खोटं बोलणं, वाईट बोलणं, दुसऱ्याची निंदा करणं, चुगली चहाडी करणं, व्यर्थ व्यर्थ बडबड करणं, या चारही गोष्टीने इथून बामगोळे सुटतात ना मन नाही मानल्यावर. खारट तिखट बोलणं, खोटं बोलणं, वाईट बोलणं, दुसऱ्याची निंदा चुगली चहाडी करणं, शिव्यागाळी करणं. दोन या आमच्या म्हाताऱ्या यांना तिकडे नेऊन ठेवा दोन, का दिवसभर घुनूर घुनूर चालते त्यांचं, काय समजे न समजे, दिवसभर काही कामाच्या नाही धामाच्या नाही गोष्टी. त्याला म्हणतात व्यर्थ बडबड. अरे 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 चिचेवरच्या मोहावरच्या, अरे अरे एवढ्या कथा असतात संपत नाही, ज्या कामाच्या ना धामाच्या.
म्हणून सत्य वचनाला मानवी जीवनात आपण सत्य बोलत आलो आहोत मागच्या जीवनात, म्हणून आपल्याला हा मनुष्य जन्माचा लाभ झाला. पुन्हा सत्य बोलाल तर पुन्हा मनुष्य जन्म होईल. समजलं? खोटं नाटक बोलला तर तुमची फसवणूक काहीच खरं नाही, तुम्हाला पुन्हा मनुष्य जन्म मिळणार नाही. नशापता, आता तुम्ही तर खर्रे खाता, गुटखे खाता, तंबाखू नशापता करता, कच्ची दारू, पक्की दारू, ते नशापता करणं हे पापात जमा होत. पण आता पाहुणा आलं की काप कोंबड असं राहतं काम, तर आपलाही जीव जात आणि त्यांचाही जीव जात. त्यामुळे नशा वस्तू अशी आहे की जी आपल्याला बेहोशीमध्ये घेऊन जाते आणि बेहोशीत मग माणूस चांगलं काम करायचं कमी कम काम, पण वाईट काम करण्याला जास्त चित्त तिकडे ओढत नाही. त्यामुळे आपली हानी होते. जो माणूस शंभर वर्षाचा जगायचा असेल तो बस चाळीस एकदा चाळीस पंचेचाळीस उलटली की लागतो रस्त्याने तिकडे. त्यामुळे आपल्या हातानं आपलं मरण ओढवणं असतं. हे मनुष्य म्हणून दुर्लभ जीवन आपल्याला प्राप्त झालं तर कोंबडे बकरे कचाकच कापून खायचे नाही, नाहीतर तुमचा पुन्हा कोंबड्या बकऱ्यात जन्म झालाच समजा, कोणी वाचवणार नाही, अजिबात कोणी येणार नाही धावून तुमच्यासाठी. निसर्गाच्या नियमाचं ज्यांनी ज्यांनी पालन केलं तर निसर्गाने त्याला पुरस्कार दिला. निसर्गाच्या नियमांचं ज्यांनी ज्यांनी उल्लंघन केलं, तुम्ही बामण राहा की कोणी राहा, या देशातले की त्या देशातले राहा, निसर्गाच्या नियमाचं ज्यांनी पालन केलं नाही, बर तो प्रमोद महाजन त्याच्या भावाने त्याला गोळ्या घालून मारलं, पिस्तूलने मारलं गोळ्या घालून, गेला की नाही आता ते जेलमध्येच गेला आणि जेलमध्येच मेला तो. आता काय करा, म्हणजे आपलं मरण आपल्या कर्माद्वारे होते, लक्षात ठेवा. आपल्या अरे हा तर किती चांगला माणूस होता, पण याला किती याला किती कसा मेला एकदम. म्हणजे आपल्या देशाची रंगरंगोटी पाहिली ते सत्ताधारी लोक ना पहा, म्हणजे.